काय झालं ते ते आले धर दर, धरल मला कोण जातो अस्वस्थ वाटतय मला रात्रीची झोपीच नाही अस्वस्थ वाटतंय ना रडत नाही मी डोळ्याला झडू पाहलो ना मी <laughs> जातो अहो धरल मी मला धरल हो दादा काय चाललंय असं का भुशात लपलायचा धरेल ना ती मला अहो तुमचं भुसा होईल दादा नाही नाही मला ती धरेल ओ धरेल मला ती तू बस बापू काय झालं हाट्याल डोंगर झाडी ती ती मागे लागल्या ती म्हणजे कोण कोकेमध्ये आहे सगळ्या मी जातो बाबा मी जातो बाबा हो दादा इकडे कुठं काय झालं दमल बाबा दमलोय अहो सोन्यासारखं खासदार तुम्ही सोन नाही बाबा बेंटेक्स आहे मी बेंटेक्स दादा इकडे कुठं फाट फाट पर्यंत धावणार किती माग लागली हो धरणावर मला धरल मला अरे बाबा लई चोरात आली आली बाबा नारो बा तुम्ही पण आणि ही दोन कुणाची अरे ही पिल्ली माझीच असा जाऊत्यात नाही निस्त भुकत्यात जातय ती यायच्या आत जातय कोण रिक्षा इकडं कुठं ती माग लागली जायला पाहिजे हा नाद तर रंगेल समृद्धीचा फड कोण माग लागल्या माग लागल्या कोण माग लागल्या एडी एडी माग लागल्या आमच्या एडी एडी माग लागल्या जायला पाहिजे एडी <laughs>